नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांना त्यांच्या खात्यात 3000 रुपये मिळाले आहे. मग आता तिसऱ्या हप्त्याची सर्वजण वाट बघत आहे. शासनाचे म्हणणे आहे की 2.5 कोटी महिलांना या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. मग 2.5 कोटी महिलांना लाभ देण्यासाठी आता 90 लाख कमीत कमी अर्ज हे मंजूर होणे गरजेचे आहे. परंतु मित्रांनो, या 90 लाख महिला आता या लाभापासून वंचित राहू शकतात. मग कशामुळे? तर या ठिकाणी मोठा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणी आता लाभापासून वंचित राहणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेची वेबसाईट बंद केलेली आहे, बंद झालेली आहे. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याची जी वेबसाईट बंद असल्याने या योजनेच्या लाभापासून अनेक बहिणी वंचित राहणार आहेत. या योजनेच्या अर्जासाठी जी वेबसाईट दिली होती ती आता बंद आहे. तसेच त्यात अनेक अडचणी येत आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी महिलांनी ऑफलाईन अर्ज केले होते, तर मग काही ठिकाणी असे झाले की ते ऑफलाईन अर्जच अपलोड केलेले नाहीत. त्यामुळे महिलांना वाटते की आपण तर ग्रामपंचायत, नगरपंचायत या ठिकाणी अर्ज नेऊन दिलेले होते, आपले अर्ज मंजूर झाले असेल, परंतु तसे झालेले नाही. मग मित्रांनो, काय आहे हा धक्कादायक प्रकार, तसेच अर्ज भरण्यात कोणत्या अडचणी येत आहेत त्याविषयी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे आणि हे अर्ज फक्त अंगणवाडी सेविकांमार्फतच भरल्या जाणार आहेत. तर मग या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनाच हे अडचण येत आहे की त्यांना वेबसाईटच ओपन होत नाही, त्यामुळे त्यांच्याकडे अनेक अर्ज हे पडून आहेत. काही लाडक्या बहिणींचे अर्जसुद्धा नगरपंचायत, ग्रामपंचायत, महानगरपालिका तसेच वार्ड जे आहेत त्या ठिकाणून गहाळ झाल्याचे समजते. मग काही महिलांनी अर्ज ऑनलाईन भरता येत नसल्यामुळे जुलै ऑगस्टमध्येच हे अर्ज नेऊन ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी जमा केले आहे, परंतु त्या ठिकाणी ते अपलोड करण्यात आलेले नाही, तेथून ते गहाळ झालेले आहे. मग मित्रांनो, अशीच एक घटना घडली की ते कशामुळे लक्षात आले, तर या ठिकाणी एका महिलेने 1 ते 1.5 महिन्यापूर्वीच अर्ज भरून नगरपंचायतमध्ये जमा केलेला होता. मग ही महिला अनेक वेळा बँकेत जाऊन पैसे जमा झाले का, पैसे जमा झाले का अशी विचारणा करत होती. मग अखेर पूर्ण चौकशी केल्यानंतर असे समजले की या लाडक्या बहिणीचा अर्जच अपलोड केलेला नाही. तेव्हा या महिलेने तिच्या शेजारी असलेल्या अंगणवाडी सेविका यांच्यासोबत जाऊन अर्ज भरून घेण्याची विनंती केली. मग त्या ठिकाणी त्यांनी चौकशी केली असता नगरपंचायतवाल्यांनी सांगितले की हा अर्ज तुमचा गहाळ झालेला आहे. तर अशा पद्धतीचे प्रकरण समोर येत आहे. मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी ऑफलाईन अर्ज दिले असेल आणि तुम्ही फक्त बँकेचं सर्व काही DBT करून ठेवलं, आधार सीडिंग केले, KYC केली, सगळं व्यवस्थित आहे, पण तुमचे अर्जच येत नाही. तुम्हाला वाटतं की पैसे काय येत नाही, पैसे काय येत नाही. तर महिला मंडळींना विनंती आहे की आपण जर ऑफलाईन अर्ज दिले असेल तर आधी चौकशी करा की तो अपलोड केलेला आहे किंवा नाही, किंवा तुमचा अप्रूव्ह झाला आहे किंवा नाही, हे बघणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, आता अर्ज भरण्याची वेबसाईट बंद आहे, ती उघडत नाही. तसेच एक कोड नंबर मागते वेबसाईट अंगणवाडी सेविकांना, तर मग त्या ठिकाणी त्या अंगणवाडी सेविकांना कोड नंबर मिळत नाही, त्यामुळे ती वेबसाईट पण ओपन होत नाही. तसेच जन्म तारखेचे प्रमाणपत्र असल्याशिवाय अर्ज करता येणार नाही असे सांगितले आहे. मग जन्मतारखेची नोंद आधार कार्डवर असल्याने जन्मतारखेच्या दाखल्याची आवश्यकता काय, असा प्रश्न लाडक्या बहिणींकडून उपस्थित केला जात आहे. मात्र आता थोडे दिवस बाकी आहेत आणि आता ज्या ऑफलाईन अर्ज दिलेले आहे त्या महिलांना जर आता कागदपत्र गोळा करायचे म्हटले तर त्यांचे अर्ज भरले जाणार नाही, त्यातल्या त्यात वेबसाईट पण बंद आहे. मात्र आता या अशा क्षुल्लक कारणामुळे अनेक लाडक्या बहिणी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत हे निश्चित. तसेच लाडक्या बहिणीचे अर्ज करण्यासाठी जी 30 सप्टेंबर मुदत वाढवून दिली असली तरी अनावश्यक कागदपत्रांच्या मागणीमुळे बहिणी वंचित राहणार आहेत. तसेच अर्ज करण्याला मुदत वाढ दिल्याने आता वेबसाईट तरी खुली करावी अशी लाडक्या बहिणींनी या ठिकाणी विनंती केली आहे.
तरी मित्रांनो, आता लवकरच ही वेबसाईट सुरू होईल, प्रशासनाकडून कारवाई केल्या जात आहे. तरी आपण राहिलेले अर्ज हे लवकरात लवकर भरून घ्या, म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी हा तिसरा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.